नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी. आजच्या ठळक बातम्या. गेले दोन दिवस सातत्याने पाऊस लागल्याने डोंबिवली पश्चिम येथे गोपीनाथ चौक ते अंबादेवी मंदिराकडील सखल भागात गुडघाभर साचले खाडीचे पाणी.
हम्म. हे आहे गोपीनाथ चौक. गोपीनाथ चौकामध्ये अशा पद्धतीने हे भरतीचं पाणी आलेलं दिसत आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा Loksatyavani News.
नमस्कार.
आपल्यासोबत अ, सोबत समाजसेवक अनमोल म्हात्रे आहेत. अ, अनमोल म्हात्रे, काय सांगाल?
ॲक्च्युली पूर नाही, हे भरतीचं पाणी आहे आणि डॅम वगैरे काही सोडले नाही. तर तुमच्या माध्यमातून मी सगळ्या नागरिकांना एवढंच सांगेन, घाबरून जाऊ नका. डॅम अजून भरलेच नाही आहेत, साठ पासष्ट टक्के डॅम भरलेत.
हं.
त्यामुळे हे भरतीचं पाणी आहे. मला मला वाटतं साधारण अजून तासभर राहील, नंतर ओसरून जाईल.
म्हणजे अशी अफवा आहे की बदलापूरचं डॅम सोडलेलं आहे.
नाही नाही नाही, डॅम अजून भरलेच नाही आहेत, सोडण्याचा प्रश्नच येत नाही.
अच्छा, हां हां,
डॅम साठ पासष्ट टक्केच भरलेत.
अच्छा. तरी हे हे जे आपण दृश्य पाहतात हे अ, अनमोल म्हात्रे म्हणतायत की हे बदलापूरमधून अ, जे पाणी सोड सोडलेलं आहे असं म्हणतायत, ती पूर्ण अफवा आहे. हे आज हे भरतीचं पाणी आहे. आज भरती असल्यामुळे आज हे भरतीचं पाणी येथे आहे. अशा पद्धतीने हे पाणी आज आपल्याला हे दिसत आहे. ज्या या ठिकाणी पूर्वी असं पाणी अ, ह्या जागेवर पाणी नसतं, पण आजच्या तिचं भरती असल्यामुळे हे पाणी आज हे आलेलं आहे. हे आहे गोपीनाथ. ही जी परिस्थिती जी आपण पाहत आहात.
हे पहा, गोपीनाथ चौक येथे आज हे पाणी येथे साचलेलं आहे. गोपीनाथ चौकचा जो खालचा भाग आहे, अंबादेवी मंदिर आहे, अंबादेवी मंदिरपासून तर ह्या जो सकल भाग आहे, या सकल भागामध्ये मोठ्या गटाराचं पाणी अ, येथे ओव्हरफ्लो होऊन भा बाहेर आलेले आहे. एकंदरीत हे रस्त्यावर पाणी आलेलं आहे. इथून एक रस्ता आहे, आम्ही जे इथे उभा आहोत, हे जे आपण उभे आहोत इथे एक रस्ता आहे आणि या रस्त्यावर पाणी गुडघाभर साचलेलं आहे. आता भरती असल्यामुळे कदाचित हे पाणी ओव्हरफ्लो झालं असावं असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. आणि पाऊसही पावसाचे प्रमाण जास्तच असल्यामुळे हे खाडीचं पाणी बाहेर आलेलं आहे.
तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. संस्थापक संचालक सुनील खर्डीकर सरांचे खर्डीकर क्लासेस. एकच विश्वास खर्डीकर क्लास, फक्त यशासाठीच असे नामांकित खर्डीकर क्लासेस. दहावी, अकरावी, बारावी मराठी व इंग्रजी माध्यम. मुख्य कार्यालय भाग्योदय बिल्डिंग, दुसरा माळा, डोंबिवली पूर्व. Office number zero two five one two eight six three nine five zero, mobile number nine eight two zero six two seven five eight zero, दुसरा number nine eight two zero nine zero four six four six. आमच्या शाखा ठाणे, बदलापूर, दिवा, टिटवाळा, कल्याण. त्वरित संपर्क साधा.